कधी वाटतं थोडं थांबावं, श्वास घ्यावा, डोळे मिटावेत आणि आयुष्याकडे पाहावं अगदी मनापासून. कारण आपण सतत धावत असतो, पण जिथे पोहोचायचं तिथं क्षणभर थांबून विचार करणं विसरतो. आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे. काही क्षण गोड, काही कडू. काही वेळा आपल्याला वाटतं की आपलं आयुष्य परिपूर्ण असावं, पण खरं सांगायचं तर आयुष्य कधीच परिपूर्ण नसतं. ते अपूर्णतेतच आपल्याला परिपूर्ण बनवतं. आपल्याला जे मिळतं ते सहजासहजी मिळत नाही. ज्या गोष्टींसाठी आपण रडलो, पडलो, हरलो, त्याच गोष्टी एक दिवस आपली ताकद बनतात. म्हणूनच म्हणतात, आयुष्य कठीण आहे, पण तू त्याहूनही मोठा आहेस. आपल्याला सर्व काही हवं असतं, नोकरी, पैसा, प्रतिष्ठा, मोबाईल, कार, पण याच गर्दीत आपण स्वतःला हरवून बसतो. दिवसात दहा मिनटं स्वतःसाठी काढलीस तर खूप आहे. कारण जेव्हा आपण स्वतःशी संवाद साधतो तेव्हाच आयुष्याचं खरं गाणं ऐकायला येतं. आयुष्यात कमावलेली माणसं म्हणजेच आपली संपत्ती. आई बाबा, मित्र, भाऊ बहीण, आपलं प्रेम, ही माणसं आपण जपली पाहिजेत. कारण शेवटी आठवणीत राहतं ते हास्य, त्यांचा हात, त्यांचा पाठिंबा. बाकी सारं क्षणिक आहे. महागड्या वस्तूंमध्ये नव्हे, आयुष्य खरं सौंदर्य आहे सकाळी चहा हातात घेऊन गॅलरीत बसण्यात, पावसात भिजण्यात, जुना एखादा फोटो बघून हसण्यात आणि कोणीतरी "मी आहे तुझ्यासोबत" असं सांगण्यात. स्वप्न प्रत्येकजण बघतो, पण ती पूर्ण करायला मन लागतं, चिकाटी लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं अपयश अपयश स्वीकारण्याची तयारी असते. प्रयत्न करणाऱ्यांची कधी हार होत नाही, हे वाक्य फक्त म्हणण्यासाठी नाही, ते जगण्यासाठी आहे. मनसोक्त हसा, गाणं गा, नाचा, चुका करा, माफ करा, शिकत राहा. आयुष्यावर प्रेम करा, कारण ते परत येणार नाही. आणि हो, आजचा दिवस शेवटचा असेल असं धरून जगा. म्हणजे आयुष्य कधीच वाया जाणार नाही. जग बदलायचं असेल तर आधी स्वतःकडे बघा. आयुष्याला दोष देण्याआधी त्याला समजून घ्या. कारण आयुष्याचं खूपच सौंदर्य आणि दृष्टिकोनावर अवलंबून असतं. आयुष्यावर बोलू काही या ओळीचं एक वेगळंच जादू आहे, नाही का? कारण आयुष्य म्हणजे नुसतं श्वास घेणं नाही, तर प्रत्येक क्षण जगणं, पूर्ण मनाने, प्रेमाने आणि उमजून. कधी वाटतं आयुष्य म्हणजे धावणं, कधी वाटतं थांबणं, पण खरं सांगायचं झालं तर आयुष्य म्हणजे दोन्ही. कुठे धावायचं, कुठे थांबायचं हे जरा समजलं तर अर्धं आयुष्य आपण जिंकलोच म्हणायचं. आयुष्य आपल्याला सगळं काही देतं, आनंद, यश, मैत्री, प्रेम, पण त्याचबरोबर देतं अपयश, वेदना, एकटेपणा. हे सगळं स्वीकारणं म्हणजे खरं जीवन. कारण झाड फक्त फुलांनी सुंदर दिसत नाही, तर त्यांच्या काट्यांमुळे त्यां त्याला खंबीरपणा मिळतो. आपण सगळ्यांसाठी जगतो, घरासाठी, ऑफिससाठी, कुटुंबासाठी, पण दिवसातले फक्त दहा मिनटं जर आपण स्वतःसाठी दिले तर आयुष्याशी मैत्री होईल. हसणं, भटकणं, प्रेम पाहणं हे सगळं हवं असतं मनाला. तर मग थोडं जगूया स्वतःसाठी. आयुष्य छोटं आहे, पण त्यात भरपूर काही आहे. माणसं जपा, क्षण जपा, अनुभव जपा आणि अगदी मनापासून आयुष्य आयुष्यावर बोलत राहा. कारण आयुष्यावर बोलू काही हे फक्त वाक्य नाही, तर जगण्याची एक सुंदर शैली आहे. कधी वाटतं हातात होतं तरी निसटून गेलं, कधी वाटतं हरवलंय पण नकळत सापडून गेलं. हसताना डोळे भरतात, रडताना आठवणी सावरतात आणि या सगळ्यांच्यामध्ये आपण असतो शोधात समजू समजूतदारपणाच्या. आयुष्यावर बोलायचं झालं तर शब्द कमी पडतात, पण भावना भरून वाहतात. म्हणूनच म्हणतो, थोडं थांबूया आणि आयुष्यावर काही बोलूया. कधी काळोखासारखं वाटतं तर कधी सूर्यासारखं तेजस्वी, कधी एकटं पडल्यासारखं वाटतं तर कधी सगळे आपल्याजवळ आहेत असंही. पण खरं तर आयुष्य म्हणजे गाणं आहे, कधी सुरात, कधी बेसुरात, तरीही ते पूर्ण आहे, कारण ते आपलं आहे. कितीही यश मिळालं तरी अपयशाची टोचणी असते आणि कितीही प्रेम मिळालं तरी एकटेपणाची जाणीव असतेच. पण हाच तर त्यांचा सौ त्याचा सौंदर्य, कारण हे सगळं मिळूनच जगणं घडतं. दिवस धाव.